तर गाववाल्यानो, घरात कुठलोय सण असलो काय उत्सव असलो का आईचा पहिला काम म्हणजे वाढवण आणि या खोरा घेऊन घराची, घराच्या आजूबाजूची साफसफाई करा. काम करून करून हिच्या हातातला खोरा थकला, ता तुटला, पण ही दमाक नाही असा. आता ता परत रिपेअर करता. त्या खोऱ्याक रिपेअर करून परत हिना त्याका कामाक लावले. काय खरवडते गे सकाळी सकाळी?
सकाळी सकाळी काय खरवडतंय इथल्या? खरवडल्याशिवाय जाणार ना, झडझडीत कसा आता जात्रा इली फाल्यां. कोण इल्ला माणूस हसता.
जाल्ल्या कामाक हिचो हात लागाकच होयो. आता बाबा पायरे बांधता, पण ते हिच्या मनाक नाही. सगळा डायरेक्शन हिनेच केले, पण आता आपल्या हातीन ती आपण करूक गेली हा. निदान साफसफाई करताना तरी दुसऱ्यांनी केलेला काम हिच्या कधीच मना येणार नाही. हो तू? हा?
वत.
आई गोया पेटना आणि तिचा पेटना हरवला, खंय गावना नाही, त्यामुळे आई तापली आता.
त्यांका ठेवची मग मोड नाही. काम झाला तर बाई लोकांचा जरी असला तरी क्षमता दिला तसला नाही.
तियात ठेवले असताला काहीतरी.
तर कोणी ठेवून ठेवला कोणी येऊन काढला.
कोणचा होता?
तर मसण्याचा असा नाही, कोणाचा होता. कामाक होया हुनान हाडला तर सारख्या करू नको. ही वस्तू आता ही तरी सारखी ठेवती होई नाही त्या वक्ता गावाची नाही परत. मग शोध शोध शोधून होईल. ह्या हिचा गाव रोमा घालून होई ठेवला. आता गेले खडे लढाय.
तेव्हा पाणी वत तकलेर थंड.
माझी तकली थंड नको, तुमची तकली थंड जाऊ दे, माझी तशीच राहू दे. माझी तकली थंड करताला ती नाही दहा.
नागपंचमी लेकायचा सुरू झाला, देगे आतेक जळजळीत वाया. गणपती लोकायचा सुरू झाला, आता जात्रा इले काय सुरू झाला.
बसता नाही गावना झडझडी देगे असे घर होया जर काय ना तर ता करून हवा. बसता नाही गावना घरदार. तसा घराचा लागता. बसती नाही घरान दारा.
असणार नाही तुका कोण?
आजूबाजूक रावला म्हणा शान काढूचा.
असतलं कित्याक कोण लोकांसाठी कोण करणार ना, आपणाक जळजळ झाला तर आपण करू नये.
मग काय बडबडताय काय करू आहे मग बडबडू आहे किती?
बोलना काय कोणी बडबड काय येतं नाही तर किती येतं.
हिच्या कामाक वैतागान बाबान पण थंयसून काहीतरी पळ काडलो. कडे गेल्लं गेल्ले खंय?
तुमका बोलवून गेलो.
अरे बाप हे चल. कसं करता ये हडे.
ओके, तीन चांद झाले तरी स्वप्नात नाही तुझा.
सोपतला कसा केला तर सोपतला, नाही तर कसा सोपतला? सकाळ नाही करून खाई नाही तर परत बघत जाता.
आता शान काढू आहे मग.
शान काढू नाही तर आता हा हसला ना शान तर सोमता काढतो ना.
जळजळीत झाला पण.
शान आहे ना हडला ना.
आता का सकाळी उडायते का आता? पण नाही एका अशा शान काढला तर काय जाता?
हो काय जाता तुका काय काय जाता म्हणून विचारता येता बरं.
अगं पण कमार वाकडी करून घेऊ आहे किती या?
काय?
कमार वाकडी जायसर करू आहे किती पण?
जायचं कमर मोडता म्हणा जेवता रोजता जेवता येत मा.
जेवचा आणि ह्या येगळा असा जेवचा तर आवायात. ती झाडा बघित काढले तांबडी तिसली बुत्यावाची पलटून ठेव होय ती.
हो.
एक बाजू झाली, आता ही दुसरी बाजू साफसफाई करूक लागली.
वत गं पाणी हा ह्याका म्हणतोय पाणी वत दिसत.
खळा करून झाला आणि आता काढता ईशान. आता बरा दिसता ना गे खळा?
बरा केल्याशिवाय बरा दिसणार ना.
सुरू झाला बघल्या बटाणीचा.
उगीच नाही मस्त दिसणार.
मस्त म्हणजे मी काढलंय ती आता आता वाय दिलं ह्या.
मी काय म्हणतो तुझ्या दादा सुद्धा काढलंय मा.
पाय बघ दवळे झाले.
आता बघ.
कोण बघता खळा पाटल्यावरचा कोण बघता?
काय गे भाभी उन्हाळ्याचे पाय तरी दवळे झाले.
काटल्याचा बघता कोण खळा? ही का वडी सबन शान काढूचे.
कोण बघता बघू व्हाया कित्या आपणा जळजळीत व्हाय तर आपण करू व्हाया. जगासाठी कोण करणार नाही.
मागीर पण ते शान नाही कितक्या आता लागी कोण हाडूचा लागला तुका 50 वाड्यात जा.
घरा होती तेव्हा काय वाटा नाही.
कंटाळा ये.
अजून कोकणातल्या घरांच्या भोवती पुढचं अंगण आणि मागचं अंगण अशी दोन अंगण असतात आणि ही अंगण करणं, त्याका शेण काढणं ह्या मोठा काम असता. आजकाल ढोरा कमी झाल्यामुळे शेण कमी झाला आणि शेण कमी झाल्यामुळे मातीची खळी कमी झाली. काय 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 म्हण काय?
नाती धुती असतरी आणि शान काढली धरतरी.
नाते धुती असतरी आणि शान काढला
धरतरी.
आणि आमची आशात बघूच आत्यान, बाल बघूची खोप्यान. तसा आता कुणगो कोटरो झालो दादा काळा दाळा दाळा जरी तरी धडधडीत केलंय तर बरं दिसतं.
काय काय उतले? अडे अडे बघून बॉल काय उतले ता? काय?
शात बघूच आत्यान आणि बाल बघूची खोप्यान. झळझळीत जर केला काय ना तर ता झळझळीत दिसताला, बसता नाही दिसाचा.
तर गाववाल्यानो, थोड्या दिवसाआधी या खळ्यात ना उभ्या राहावं पण वाटत नव्हता, पण आज हय मस्त बसांसारख्या वाटता. सारवलेली जमीन, मस्त मोकळा स्वच्छ असा खळा. खरं तर ह्या सगळा केला आता आईमुळे. आई म्हणजेच घरातली बाई. बाई असतात तर ती नरकाचो पण स्वर्ग करता आणि घाणीचा पण सुंदर जागेत रूपांतर करता. म्हणून तर घरात बाई व्हयी असता, आई व्हयी असता आणि तिच्या मेहनतीन, तिच्या मायेन सगळी जागाच बदलान जाता. जशी जागा बदलूची तिच्या ताकद असा ना, तशीच सगळा जग बदलूची ताकद असा. आता ह्याच्यावरूनच बघा काय होतं आणि तिनं काय केले. म्हणूनच तर म्हणतात ना, घरात बाई ही व्हयी असता. आईन बोलता बोलता एक वाक्य म्हटले, घर व्हया तर झरा व्हया. आणि हा वाक्य खरंच असा. गावात घर असणं म्हणजे झालं नाही, तर त्याची डागडुजी करणं, आजूबाजूचं आईच्या भाषेत झळझळीत करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ता करता घरातली बाई. ता तिच्यासाठी खूप कष्टाचं काम असा, पण ती प्रेमान करता आणि सगळा घर, घराच्या आजूबाजूचो परिसर झळझळीत ठेवता. म्हणूनच गावच्या घरात बाई असणं खूप महत्त्वाचं असा. कारण घरा नुसती म्हटली नाही तर ती तिची रीतीभाती करून ती व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं.